चिमुकल्यांची निघाली जनजागृती दिंडी. पिंपळगाव बांबरूड शाळेचा अनोखा उपक्रम. विठ्ठल नामाच्या गजरात पिंपळगावच्या माध्यमिक शाळेत दिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांची जनजागृती दिंडी काढून साऱ्यांचे लक्ष वेधले. विद्यार्थिनींनी तुळशी वृंदावन घेऊन वृक्षारोपणाचा संदेश दिला. सर्वांनी मिळून या दिंडीत सहभाग नोंदविला. आषाढी एकादशीचे औचित्य साधून विद्यालयातील वारकऱ्यांच्या पोशाखात शाळेतील मुलांनी पंढरीची वारी सोबत शिक्षणाची वारी पिंपळगाव बुद्रुक येथे सवाद्य मिरवणूक साजरी करण्यात आली. मिरवणुकीत आदिशक्ती एकविरा माता मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष भरत पाटील, संस्थेचे सचिव रविकांत सूर्यवंशी तसेच संस्थेचे खजिनदार अशोक पाटील, संस्थेचे संचालक साहेबराव पाटील व संजय पाटील यांनी पांडुरंगाच्या पालखीचे विधिवत पूजन करून वारीत सहभाग नोंदवला. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांनी विठ्ठलाचे औक्षण करून भक्तिभावाने या दिंडीत सहभागी झाले. महिलांनी फुगड्या खेळून वारीत आनंद लुटला. वारीच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य बी जी पाटील सर व सर्व शिक्षक बंधू, शिक्षिका भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील आजी माजी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.